दिवसभर पावसाची भुरभूर कायम आहे. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 11.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुन्हा एकदा गगनबावडा तालुक्यात धुवाधार 61.1 मिलीमीटर पाऊस नोंद झालाय. ढगाळ वातावरणासह पावसाळी हवामान कायम असून आज सायंकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 22 फूट 3 इंचांवर होती. रविवारपासून Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट असून पावसाचा जोर कमी होईल असा अंदाज आहे.
आजची Sakal उगवली तीच ढगाळ हवामान आणि पावसाची रिपरिप घेऊन. दिवसभर पावसाचा जोर नव्हता, पण पावसाळी हवामान आणि रस्ता ओला राहील असा अधूनमधून पाऊस सुरू होता. आज सकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 22 फूट 8 इंच होती, तर सायंकाळी 7 वाजता पंचगंगा 22 फूट 3 इंचावर होती. कालपासून धरणांच्या पाणलोट क्षेत्रातील पावसाचा जोर कमी झालाय, पण संपूर्ण जिल्ह्यात पावसाची रिपरिप कायम आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 11.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर राधानगरी धरणाचा एक दरवाजा उघडा असून त्यातून 2326 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यातील 24 बंधारे अजूनही पाण्याखाली असून रविवारपासून Kolhapur ला येलो अलर्ट आहे. त्यामुळं पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे.